लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती : Sahitya Utsav परिवार.
लेख एकावन्नावा. साहित्य मंदिरातील लक्ष्मीनारायण, लक्ष्मीबाई टिळक व रेव्हरंड टिळक. काळाच्या ओघात विस्मृतीच्या कुंचल्याने जी पुसली गेली नाहीत अशी स्मृतिचित्रे रेखाटणाऱ्या लक्ष्मीबाई टिळक आणि फुलामुलांचे कवी म्हणून उदंड कीर्ती प्राप्त करणारे नारायण वामन टिळक हे दाम्पत्य म्हणजे मराठी साहित्यातील लक्ष्मीनारायण. नारायणरावांचा जन्म सहा डिसेंबर अठराशे एकसष्ट या दिवशी रत्नागिरी जिल्ह्यातील करंजगाव येथे झाला. लक्ष्मीबाईंची निश्चित जन्मतारीख उपलब्ध नाही. कोणी ती जन्मतारीख अठराशे अडुसष्ट सांगते तर कोणी अठराशे त्र्याहत्तर. लक्ष्मीबाई आणि नारायणराव हे अठराशे ऐंशीमध्ये विवाहबद्ध झाले हे निश्चित. आपल्या विवाहपूर्व आणि विवाहोत्तर आठवणींचा रसिक आणि सुसंस्कृत मनाने घेतलेला मागोवा म्हणजे स्मृतिचित्रे होय. हे लक्ष्मीबाईंचे आत्मचरित्र आहे. रूपरंग अगदी बेताचे असताना टिळकांनी आपल्याला कसे पसंत केले असा मिश्किल प्रश्न लक्ष्मीबाई विचारतात. शालेय शिक्षणाचा गंध नसलेल्या लक्ष्मीबाईंनी आपल्या जीवनातील विविध ढंगी घटनांचा आलेख सुंदरपणे रेखाटला आहे. संसारातल्या छोट्या छोट्या चित्रविचित्र घटना बाईंच्या लढीवाळ भाषेमुळे व विनोदी स्वभावामुळे रंजक होतात, जीवाला चटका लावतात. जपून ठेवलेला एक रुपया बाईंनी टिळकांना दिला आणि बाजारातून तांदूळ आणायला सांगितले. टिळकांनी एक रुपयाची शाईची सुंदर दौत आणली. बाई कडाडल्या, आता काय ही दौत शिजत घालू? टिळक तडक वरच्या मजल्यावर गेले नि वरून दौत खाली सोडून दिली. विक्षिप्तपणाचा हा वारसा टिळकांना त्यांच्या वडिलांकडूनच मिळाला होता. स्मृतिचित्रातील मामंजींच्या अंगात येण्याच्या आठवणी वाचताना मनोरंजक वाटतात, पण प्रत्यक्षात मात्र बाईंची सत्वपरीक्षा घेणारे ते अग्निदिव्य होते. आपल्या पत्नीला एका आठवड्याच्या आत आपल्यासारखेच लिहिण्या वाचण्यात तरबेज करायचे अशी रेव्हरंड टिळकांनी प्रतिज्ञा केली. त्यासाठी पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या पुस्तकांचा ढीग त्यांनी लक्ष्मीबाईंपुढे ठेवला. व्याकरणापासून शिकवणीला सुरुवात झाली. शब्द म्हणजे काय, या पहिल्याच प्रश्नावर बाईंना सपाटून हसू फुटले. त्यांनी सहज उत्तर दिले, शब्द म्हणजे शब्द. टिळकांनी पुन्हा आवाज चढवून तोच प्रश्न विचारला. बाईंनी हसू दाबत पुन्हा तेच उत्तर दिले. टिळकांचा राग आणि बाईंचे हसू चढत्या श्रेणीने वाढत गेले. शेवटी भडका उडाला. टिळकांनी सारी पुस्तके टराटरा फाडली, काडी लावून पेटवून दिली. हा लक्ष्मीबाईंचा पहिल्या दिवसाचा अभ्यास. अर्थात त्यानंतर टिळकांनीच लक्ष्मीबाईंना अक्षरे शिकवली. या अक्षरांनीच सरस्वतीच्या मंदिरात स्मृतिचित्रे नावाची रांगोळी रेखाटली गेली. कीर्तनकार, पुराणिक, शिक्षक असा व्यावसायिक प्रवास करीत रेव्हरंड टिळक नागपूरच्या ऋषी मासिकाचे संपादक झाले. राजनांदगाव येथे नोकरीनिमित्त जात असताना त्यांची एका ख्रिस्ती गृहस्थाशी गाठ पडली. ते ख्रिस्ती धर्माचा अभ्यास करू लागले. या धर्मचिंतनानंतर त्यांनी आपल्या कुटुंबाच्या नकळत अठराशे पंच्याण्णवमध्ये धर्मांतर केले. सारे कुटुंब हादरून गेले. लक्ष्मीबाईंनी त्यांच्यानंतर पाच वर्षांनी धर्मांतर केले. धर्मांतराची कुणकुण लागल्यावर बाईंनी तसे विचारले होते. यावर टिळकांनी खडसावून विचारले, तुला कोणी सांगितले? लोकांनी, असे बाईंनी म्हणताच टिळक कडाडले, तू लोकांशी लग्न केलंस का माझ्याशी? बाई हंबरडा फोडून रडल्या. स्वतःला खोलीत बंद करून घेतले आणि याच भावकल्लोळातून लक्ष्मीबाईंची पहिली कविता जन्माला आली. म्हणे जातो सोडून नाथ माझा, आता कवणाला बाहुदेव राजा, सर्वव्यापी सर्वज्ञ तूच आहे, सांग कोणाचे धरू तरी पाये. खरे तर लक्ष्मीबाईंनी ही कविता केराच्या टोपलीत टाकून दिली. टिळकांनी ती तेथून उचलली. पत्नीच्या काव्याचे त्यांना कौतुक वाटले. त्यांनी ती कपाटात ठेवली. टिळकांच्या प्रोत्साहनातून बाईंची प्रतिभा फुलली. मासिक मनोरंजनमध्ये त्यांच्या कविता झळकू लागल्या. करंजातील मोदक, पतीपत्नी इत्यादी कवितांनी रसिकांना वेड लावले. रेव्हरंड टिळकांनी भजन कीर्तनाद्वारे ख्रिस्ती धर्माला भारतीय रूप देण्याचा प्रयत्न केला. रेव्हरंड ही ख्रिस्ती धर्मातील उपाधी त्यांना मिळाली. त्यांनी ख्रिस्तायन हे ओवी वृत्तातले प्रदीर्घ काव्य लिहिले. त्यांच्या मृत्यूच्या वेळी हे काव्य अपुरे होते. लक्ष्मीबाई व त्यांचे पुत्र देवदत्त यांनी ते पूर्ण केले. गुलाब, रानात एकटेच पडलेले फूल, वनवासी फूल इत्यादी काव्यांमुळे रेव्हरंड टिळकांनी रसिकांना गंधित केले.
टिळक दाम्पत्य हे लोकांच्या कुतूहलाचा विषय होते. पाखरा येशील कधी परतून ही कविता बालकवींच्या स्मृतीला उजाळा देते. केवळ रेव्हरंड टिळकांमुळेच त्र्यंबक बापूजी ठोंबरे जळगावच्या कविसंमेलनात सहभागी झाले व बालकवी नावाचे काव्यरत्न महाराष्ट्राला मिळाले. बालकवींच्या अनेक हृदय आठवणी लक्ष्मीबाईंनी चितारल्या आहेत. लक्ष्मीबाईंच्या साहित्याचे ते सर्वप्रथम सहृदय वाचक होते. टिळक दाम्पत्याने बालकवींना लेकराचे प्रेम दिले. कोणा ज्योतिषाने बालकवींना सांगितले, आज तुम्ही अपघाताने मरणार. लक्ष्मीबाई हळहळल्या. त्यांनी बालकवींना दृष्टी पडून हलूच दिले नाही. भविष्य त्या दिवशी खोटे ठरले, पण पुढे पाच वर्षांनी ते खरे ठरले. बालकवींप्रमाणेच कवी दत्त यांनाही रेव्हरंड टिळकांनी प्रोत्साहन दिले. सामाजिक क्रांतीची तुतारी फुंकणाऱ्या केशवसुतांच्या काळातच रेव्हरंड टिळकांनी शब्दफुलांचे बालोद्यान फुलवले. आपल्या लेखन भाषणातून त्यांनी मायभाषेचा आणि मायभूमीचा सदैव गौरव केला. त्यांचे नाव मराठीतील आधुनिक कविपंचकात गुंफले गेले. मृत्यूपूर्वी टिळकांनी रात्री तीन वाजता लक्ष्मीबाईंना झोपेतून उठवले. मी तुला आजपर्यंत फार त्रास दिला, मला क्षमा कर, असे विनवून ते त्यांच्या खोलीकडे गेले. बाई उठल्या, शेगडी पेटवली, खोलीकडे गेल्या तर तेथे टिळक मृत्यूपत्र लिहित होते. त्यांच्याजवळ दिडकी नव्हती. त्यांनी मृत्यूपत्रात मालमत्तेचा हिशोब मांडला नव्हता, तर जीवनातल्या सौंदर्याचा, मानवतेचा सुंदर ताळेबंद मांडला होता. मी जितकी देशावरती प्रीती केली तितकी बायका, मुले, मित्र व स्वतःवरही केली नाही. माझ्या मृत्यूनंतर माझे दहन करा. प्रेतयात्रेच्या वेळी काळा रंग वर्ज्य करा. आप्तमित्रांनी कबर उभारलीच तर त्यावर नावापूर्वी रेव्हरंड किंवा सन्मानदर्शक शब्द लिहू नका. प्रभू मी पुष्कळ अजुनी उणा, हा चरण मात्र कोरावा, असे मृत्यूपत्र लिहिणाऱ्या या महान कवीने नऊ मे एकोणीसशे एकोणीस या दिवशी जग सोडले. वयाच्या अकराव्या वर्षापासून रेव्हरंड टिळकांच्या संगतीत डेक्कन क्वीनच्या मागे खटारा बांधावा असे आपले आयुष्य गेल्याचे लक्ष्मीबाई सांगतात.
टिळकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वाट्याला खडतर जीवन आले. मेट्रन म्हणून त्यांना मुंबईला काम मिळाले. दोनशे पन्नास मुलींची जबाबदारी त्यांनी अंगावर घेतली. एकदा मुलींना सहलीसाठी त्या समुद्रकिनारी घेऊन गेल्या आणि तेथे अचानक आलेल्या भरतीच्या लाटेत अनेक बालकळ्यांना जलसमाधी मिळाली. बाईंच्या वाट्याला कोर्ट कचेरी आली. हा कठीण प्रसंग वाचताना वाचकांचे डोळे पाणावतात. या प्रसंगानंतर चिरंजीव देवदत्तला वकिलीच्या अभ्यासासाठी मुंबईत ठेवून बाई कराचीत गेल्या. दोन एक वर्षांनी पुन्हा महाराष्ट्रात आल्या. आपल्या उत्स्फूर्त काव्य व वक्तृत्व गुणामुळे प्रसिद्ध पावल्या. एकोणीसशे तेहतीसमध्ये त्या मराठी ख्रिस्ती साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा झाल्या. नाशिकच्या काव्य संमेलनाचे स्वागताध्यक्षपदही त्यांना लाभले. बाईंनी आपले पुष्कळ लिखाण आगपेटीच्या काडीच्या टोकाने लिहिले होते. हा संदर्भ आचार्य अत्रेंनी पंधरा डिसेंबर एकोणीसशे पस्तीस या दिवशी नेमका पकडला. निमित्त होते लक्ष्मीबाईंच्या भव्य सत्कार सोहळ्याचे. ज्या काडीने लक्ष्मीबाई लिहित असत त्या काडीच्या टोकाशी असलेली जळजळीत आग त्यांनी आपल्या वाङ्मयात ओतली आहे, असे म्हणत अत्रेंनी लक्ष्मीबाईंना उतारवयात विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. यावर बाईंनी ठणकावून सांगितले, ज्या दिवशी मला पूर्णविराम मिळेल त्याच दिवशी माझ्या लेखनाला पूर्णविराम मिळेल. त्यांनी आजारपणावर मात करून ख्रिस्तायन, स्मृतिचित्रे हे अपुरे लिखाण पूर्ण केले. लेखणी खाली ठेवली. सत्कार प्रसंगी उच्चारलेले शब्द तीन महिन्यांनी खरे ठरले. लक्ष्मीबाईंच्या लेखनाला व आयुष्याला पूर्णविराम मिळाला. दिवस होता चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस. वेळ होती रात्री बारा वाजून पन्नास मिनिटांची. आभाळात चांदणे होते, पण लक्ष्मीबाई नावाचे साहित्यातील चैतन्याचे चांदणे मावळले होते. आपल्या नारायण नावाच्या साहित्यचंद्राला भेटीला ते गेले होते.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची दोन हजार तेवीस ची प्रस्तुती आहे.